या चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करायला आणि नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
माझा मित्र आणि मी इथं भोसरीत आलतो.
भोसरी पुण्यात.
हा, आणि मग आम्ही बघितलं होतं ह्याला इंस्टाला की असं असं काम आहे, कामाला आलतो आम्ही ना,
हां
कामाला आलतो.
हां.
हा, आणि मग त्यांनी म्हणले तुमचा फोटो बिटो घ्या घ्या आणि इथं दोन हजार रुपये भरावं लागतील.
<laughs>
आठ तास काम आहे म्हणले आणि दोन हजार रुपये भरावं लागतील. म्हणलं चालते भरतो, काय नाही तसं.
हं.
मग आलो आम्ही इथं. इथं आल्यावर मग म्हणले की बारा तास काम करावं लागेल आणि प- पैसे बिशे घेतलं. आणि मग म्हणले बारा तास काम करावं लागेल आणि परत म्हणले पैसे काय माघारी देणार नाही आता. मग त्यामुळं मग आम्ही आलो इथेच, म्हणले नाईटचं काम करावं लागेल.
किती रुपये?
त्यांनी काय सांगितलं नव्हतं ना नाईटचं काम कराय करायला बिरायला तसं काय.
मला सांग की दोन हजार तुझ्याकडून कशासाठी घेतले?
अं, की तुमचे रा राहण्याची आणि जेवणाची सोय करण्यासाठी.
बरं, करताय काम तुम्ही तिथं?
हा,
काम करणार आहे तिथं तुम्ही?
अहो पण काम क- करायला काय नाही, ते म्हणतात बारा तास काम आहे आणि नाईटला ड्युटी
आणि पगार किती?
आणि पगार पगारातून द- दो- दो- दोन हजार परत काटून घेतात.
आणि आधीच बोलले
अरे पगार किती?
अं, एकोणीस हजार पाचशे.
मी सांगतो सगळं. हॅलो सर, ते काय झालं माहिती का, आधी आम्हाला बोलले की तुम्हाला ना आम्ही एकोणीस हजार रुपये पेमेंट देऊ, खाऊन पिऊन आमच्याकडं फक्त पहि पहिल्या वेळेस तुम्ही फर्स्ट वेळेस हे भरा, पेमेंट भरा.
हां. कसलं कसलं काम आहे?
कंपनी कंपनीचं काम आहे, कंपनीचं काम.
काय काय कंपनीचं नाव आहे?
कंपनी महिंद्रा कंपनी आहे, त्याच्यात काम आहे.
बरं, हां.
मग त्यात आम म्हणजे असे बरेच पोर भरलेत त्यांनी आणि नाही का म्हणजे असे म्हणले की तुमचे दोन हजार रुपये पहिल्यांदा खाण्यापिण्याचे घेतले जाते आणि नंतर कंपनी बघन आणि तुमचे पेमेंट आहे तर एकोणीस तर त्याच्यातून काही कट केले जाणार नाही. तर आता काय म्हणतात माहिती का, तुमचे खायचे प्यायचे पैसे कट करून तुम्हाला एवढे शिल्लक राहणार आणि पेमेंट पण नाही काय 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 पोरांचे तर दिलेच नाही अजून.
हं.
मग त्याच्यामुळं आम्हाला आम्ही म्हणलं की आम्हाला नाही काम करायचं, आम्ही फक्त आज मगाशी आलो चार वाजता, आमचे पेमेंट मागं द्या. तर अजून काय आम्हाला काही देत नाही पेमेंट, आम्हाला काही हे पण करेल.
कोण आहे ते झाटोजी म्हणावं, कुठलं कुठनं आलाय म्हणावं तो? हां.
काय तर उद्या सकाळ जातो सर आम्ही त्यांच्याकडे, मग तुम्हाला फोन लावतो. काय आहे ते प- पैसे आता त्यांच्या इकडे रूमवर आलो चाकणला, त्यांनी म्हणले ब चाकणला जावा तुम्ही, तिथं रूम आहे आणि तिथं जावा तुम्ही. मग आम्ही आलो आणि मग इथं आल्या म्हणतात नाईटला ड्युटी करावं लागेल तुम्हाला आणि असं आणि तसं.
काय नाही, काम बिम काय करायचं नाही. तुमचे दोन दोन किती किती जणांचे घेतले दोन दोन हजार?
आ- आमच्या दोघांचेच.
हां, चार हजार रुपये घ्या त्यांच्याकडून. कोणाचा नंबर आहे ते ते नंबर सांग, पाठव मला.
हा, पाठवतो व्हॉट्सअपला.
हां, आणि कुठली कंपनी त्याचं नाव बी टाक. कोण झाटोजी असले, कुठनं आले ते असले, दोन दोन हजार रुपये जमा करून मग कामाला लावतो म्हणते ती का?
हा चालते. हा, मग म्हणतात दोन दोन हजार जमा करा आणि मग का जेवण्या.
हां, मादरचोद साली.
टाकतो सर तुम्हाला.
सर नंबर
नाही पण तुम्ही चौकशी करायची असती, कामाला जातो इकडं तिकडं बघायचं म्हणल्यावरती कुठलं काय.
हा केलं आम्ही सगळं त्यांना फोन केला ते नंतर
पण त्यांनी नंतर फसवलं सर आम्हाला, फसवलं केलं.
हां, अशीच असते ती. आता त्या विचार कर की त्या कंपनीच्या पोरांचे पगार जर नसतील तर मग तुम्हाला कुठनं देणार आहेत रे ती?
अहो सर ते आत्ताच आम्हाला माहीत झालं ते.
आता कळालं इथं आम्ही रूमवर आल्या.
ते त्यांचं ऑफिस एकीकडं, त्यांचं राहण्याची एकीकडं, कंपनी एकीकडं.
बघा ना. काय कंपनीत बनतंय?
महिंद्राची कंपनी, त्यात पार्ट बनतात ते असे गाडी गाडीचे महिंद्राच्या.
बरं बरं ठीक. पैसे कसे तुम्ही कॅश दिले आहेत का?
आणि आधी बोलले आठच तास काम आहे. हां
पैसे कॅश दिले आहेत त्यांना?
हो.
बरं, कोण आहे ते? टेंडर घेतलंय का? टेंडर कोणी घेतलंय काय ते?
कंपनीतर्फेच आहे. त्यांनी कसं त्यांचं ऑफिस एक असं, ते काय म्हणते माहिती का, आम्ही फक्त कंपनीत पोर भरतो आणि हे नाही टेंडर नाही, असं म्हणजे कॉन्ट्रॅक्ट नाही.
हां. बरं ठीक आहे.
मग तिथं ते मेन आहे का ते त्यांच्यापाशी जातो, मग तुम्हाला सकाळून कॉल करतो आम्ही.
चालतं चालतं ठीक आहे. मला फोन कर.
हां
हां, मला नंबर पाठवते कोण आहे त्याचा.
हा हा हा
हो हो.
नाव आणि नंबर पाठव. हां ठीक आहे, ठेवू.
हा हा पाठव. हो. माझा मित्र आणि मी इथं भोसरीत आलतो.
भोसरी पुण्यात.
हा आणि मग आम्ही बघितलं होतं ह्याला इंस्टाला की असं असं काम आहे, कामाला आलतो आम्ही ना,
हां
कामाला आलतो.
हां.
हा आणि मग त्यांनी म्हणले तुमचा फोटो बिटो घ्या घ्या आणि इथं दोन हजार रुपये भरावं लागतील.
<laughs>
आठ तास काम आहे म्हणले आणि दोन हजार रुपये भरावं लागतील. म्हणलं चालते भरतो, काय नाही तसं.
हं.
मग आलो आम्ही इथं. इथं आल्यावर मग म्हणले की बारा तास काम करावं लागेल आणि पैसे बिशे घेतलं. आणि मग म्हणले बारा तास काम करावं लागेल आणि परत म्हणले पैसे काय माघारी देणार नाही आता. मग त्यामुळं मग आम्ही आलो इथेच, म्हणले नाईटचं काम करावं लागेल.
किती रुपये?
त्यांनी काय सांगितलं नव्हतं ना नाईटचं काम कराय करायला बिरायला तसं काय
मला सांग की दोन हजार तुझ्याकडून कशासाठी घेतले?
की तुमचे रा राहण्याची आणि जेवणाची सोय करण्यासाठी.
बरं, करताय काम तुम्ही तिथं?
हा
काम करणार आहे तिथं तुम्ही?
अहो पण काम क करायला काय नाही, ते म्हणतात बारा तास काम आहे आणि नाईटला ड्युटी
आणि पगार किती?
आणि पगार पगारातून दो दोन हजार परत काटून घेतात.
आणि आधीच बोलले की
अरे पगार किती?
एकोणीस हजार पाचशे.
एवढं मी सांगतो सगळं. हॅलो सर, ते काय झालं माहिती का, आधी आम्हाला बोलले की तुम्हाला ना आम्ही एकोणीस हजार रुपये पेमेंट देऊ, खाऊन पिऊन आमच्याकडं फक्त पहि पहिल्या वेळेस तुम्ही फर्स्ट वेळेस हे भरा, पेमेंट भरा.
हां. कसलं कसलं काम आहे?
कंपनी कंपनीचं काम आहे, कंपनीचं काम.
काय काय कंपनीचं नाव आहे?
कंपनी महिंद्रा कंपनी आहे, त्याच्यात काम आहे.
बरं हां.
तर त्यात आम म्हणजे असे बरेच पोर भरलेत त्यांनी. आणि नाही का म्हणजे असे म्हणले की तुमचे दोन हजार रुपये पहिल्यांदा खाण्यापिण्याचे घेतले जाते आणि नंतर कंपनी बघन आणि तुमचे पेमेंट आहे तर एकोणीस तर त्याच्यातून काही कट केले जाणार नाही. तर आता काय म्हणतात माहिती का, तुमचे खायचे प्यायचे पैसे कट करून तुम्हाला एवढे शिल्लक राहणार आणि पेमेंट पण नाही काय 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 पोरांचे तर दिलेच नाही अजून.
हं.
मग त्याच्यामुळं आम्हाला म्हणलं की आम्हाला नाही काम करायचं, आम्ही फक्त आज मगाशी आलो चार वाजता, आमचे पेमेंट मागं द्या. तर अजून काय आम्हाला काही देत नाही पेमेंट, आम्हाला काही हे पण करेल.
कोण आहे ते झाटोजी म्हणावं, कुठलं कुठनं आलाय म्हणावं तो? हां.
काय तर उद्या सकाळ जातो सर आम्ही त्यांच्याकडे, मग तुम्हाला फोन लावतो. काय ते प- पैसे आता त्यांच्या इकडे रूमवर आलो चाकणला, त्यांनी म्हणले ब चाकणला जावा तुम्ही, तिथं रूम आहे आणि तिथं जावा तुम्ही. मग आम्ही आलो आणि मग इथं आल्या म्हणतात नाईटला ड्युटी करावं लागेल तुम्हाला आणि असं आणि तसं.
काय नाही, काम बिम काय करायचं नाही. तुमचे दोन दोन किती किती जणांचे घेतले दोन दोन हजार?
आ- आमच्या दोघांचेच.
हा
हां, चार हजार रुपये घ्या त्यांच्याकडून. कोणाचा नंबर आहे ती ते नंबर सांग, पाठव मला.
हा, पाठवतो व्हॉट्सअपला.
हां, आणि कुठली कंपनी त्याचं नाव बी टाक. कोण झाटोजी असले, कुठनं आले ते असले दोन दोन हजार रुपये जमा करून मग कामाला लावतो म्हणते ती का?
हा चालते. हा, मग म्हणतात दोन दोन हजार जमा करा आणि मग का जेवण.
हां, मादरचोद साली.
टाकतो सर तुम्हाला
अरे मग तुम्ही चौकशी करायची असती, कामाला जातो इकडं तिकडं बघायचं म्हणल्यावरती कुठलं आहे काय.
नम हा केलं तर आम्ही सगळं त्यांना फोन केला नंतर
त्यांनी नंतर फसवलं सर आम्हाला, फसवलं नंतर आम्हाला केलं.
हां, अशीच असते ती. आता त्या विचार कर की त्या कंपनीच्या पोरांचे पगार जर नसतील तर मग तुम्हाला कुठनं देणार आहेत रे ती?
अहो सर ते आजच आम्हाला माहीत झालं ते.
आता कळालं इथं आम्ही रूमवर आल्या.
ते त्यांचं ऑफिस एकीकडं, त्यांचं राहण्याचं एकीकडं, कंपनी एकीकडं.
काय कंपनीत बनतंय?
महिंद्राची कंपनी त्यात पार्ट बांधतात ते असे गाडी गाडीचे महिंद्राच्या.
बरं बरं ठीक. पैसे कसे तुम्ही कॅश दिले आहेत का?
आणि आधी बोलले आठच तास काम आहे. हां
पैसे कॅश दिले आहेत त्यांना?
हो.
बरं, कोण आहे ते? टेंडर घेतलंय का? टेंडर कोणी घेतलंय काय ते?
कंपनीतर्फे त्यांनी कसं त्यांचं ऑफिस एक असं ते काय म्हणतात माहिती का, आम्ही फक्त कंपनीत पोरं भरतो आणि हे नाही टेंडर नाही, असं म्हणजे कॉन्ट्रॅक्ट नाही.
हां, बरं बरं ठीक आहे.
मग तिथं ते मेन आहे का ते त्यांच्यापाशी जातो, मग तुम्हाला सकाळून कॉल करतो आम्ही.
चालतं चालतं, ठीक आहे. मला फोन कर.
हां
हां, ते जास्त नाही तर काय करणार आहे रे?
आम्ही आम्हाला पहिले म्हणले बारा तास काम केल्यावर तेवीस हजार रुपये पाचशे पगार देईल.
हां, अरे त्यांच्या बापाने दिला होता तेवीस हजार पगार.
मग इथं आल्यानंतर
हो सर.
हा, अशीच गोड बोलून आपली इंस्टाग्रामची इंस्टाग्राम सोशल मीडियावर टाकते ती आणि माणसांना येडं बनवते ती लोक. तुम्हाला बी कळायला पाहिजे.
हा, मग असं बऱ्याच पोरांचं झालं इथं पेमेंटच म्हणले दहा तारखेला जमा होईल, आज सुद्धा पेमेंट त्यांचं जमा झालं नाही बऱ्याच पोरांचं.
हां, ठीक आहे. आहेत का तुमच्यासमोर पोरं ती?
नाही आत्ता नाहीत, आम्ही इथं बाहेर आलेलो आहे.
तर रूमवर गेल्यावरती पोरं भेटली की मला फोन करून दे, मी बोलतो त्या पोरांना. कोणाकोणाचे पैसे राहिले ते बघू.
हा
हां, चालेल.
हा हा
त्या पोराचं नाव काय तुझ्या बरोबरच्या?
हर्षल खेडकर.
हर्षल खेळ. कुठला आहे ती?
आम्ही म- घरा शेजारीच आहे माझ्या.
कुठलं गाव?
माठ राजा शिरोळ.
माठ.
शिरोळ सांगा त्यांना, आम्ही शिरोळ सांगितलं होतं ना.
बरं बरं ठीक आहे.
हा
चालेल, कर मला फोन. हां, ओके.
हा.
बोला ना, बोला ना ते.
हॅलो.
हॅलो.
हां बोला.
हां नमस्कार, dadasahebpol बोलतोय, अध्यक्ष सिंहा फाउंडेशन महाराष्ट्र राज्य.
हां बोला ना.
अं, ते दोन मुलं आहेत नगरवरून आलेले आहेत तुमच्याकडे कामासाठी.
हां हां हां.
ती काय कामं करायची नको म्हणतात, ती त्यांची ती निघून चालली आहेत गावाकडं. मग ती तुम्ही जे काय डिपॉझिट घेतलेले दोन हजार रुपये कशासाठी घेतले बरं ते?
रूम आणि खाण्याचे त्यांचे दादा.
रूम आणि खाण्याचे होय, म्हणजे कामाला लागायच्या अगोदरच.
हां. आता आपण त्यांना रूमवर सोडलं ना,
बरं बरं ठीक आहे.
रूमवर जाऊनच जॉईनिंगला जातात दादा, ते डायरेक्ट नाही जात ना.
बरं ठीक आहे, त्यांना काय काम करायचं नाही म्हणते ते, त्यांचं काय ती दोन दोन हजार रुपये दोघांचे चार हजार आहेत, ते देऊन टाका माघारी.
त्यांना देतानाच सांगितलं होतं, भरतानाच आपण समोर पाठवतोय, ते काय पेमेंट आपल्याकडे नसतो.
नाही नाही ते बघा काय कर.
त्या दोघांना तुम्ही आधी ऐका ना दादा, त्या दोघांना आधी विचारा तुम्ही.
हॅलो, ऐका की, तुमच्याकडे भरपूर पोरं कामगार असतील, पण ही हातावरचं पोट असणारे गरीब आहे.
हां बोला.
दोन दोन हजार रुपये, ऐका ना मी काय म्हणतोय, दोन दोन हजार रुपये त्यांचं घेऊन तुम्ही काय मोठं होणार नाहीत, पण त्यांना फरक पडतोय.
बरोबर आहे दादा. हां बोला बोला. ऐका ना, बरोबर आहे, आम्ही काही मोठं नाही होणार.
हां
समोर त्यांना ज्यांच्या रूम असतात ना, आम्ही त्यांना पेमेंट देतो. आठशे रुपये रूमचे असतात दादा, जेवणाचे बाराशे रुपये मेसचे असतात. तुम्हाला पण माहिती आहे, मेस लावल्यावर पहिला डिपॉझिट द्यावं लागतं का नाही?
हो द्यावं लागतं त्यांचं काय ती.
आपण दुसरे काय त्यांच्याकडनं, आपण काय त्यांच्याकडनं जॉईनिंगचे पैसे नाही घेतले.
हॅलो ऐका की, काय नाव तुमचं?
गणेश पाटील.
हां काय करा पाटील, तुम्ही त्यांचं काय कालचं मेस त्यांनी जेवण केलंय त्या मेसचे पैसे कट करून घ्या वाटलं तर काय हरकत नाही, पण बाकीचे जे पैसे आहेत, हॅलो,
बघू मी, ऐका ना, ठीक आहे, मी सरांना बोलून घेतो, थोड्या वेळाने कॉल करतो मी तुम्हाला.
हां त्यांचे पैसे त्यांचे त्यांना द्या फक्त.
नंबर घेतो यांच्याकडनं, कॉल करतो मी तुम्हाला.
काय पाटील? हॅलो,
हा मी कॉल करतो तुम्हाला, एक दहा पंधरा मिनिट द्या, सरांना विचारून कॉल करतो.
हां त्या गरिबाचे पैसे त्यांचे त्यांना देऊन टाका माघारी. हां
ठीक.
हॅलो.
हा कोण?
हां नमस्कार, dadasahebpol बोलतोय, अध्यक्ष सिंहा फाउंडेशन महाराष्ट्र राज्य.
हा.
तर तुम्हाला त्या भोसरी कंपनीमधून दोन मुलांचा फोन आला होता नगरच्या.
हा.
त्या पोरांची फसवणूक केली आहे. फसवणूक करून दोन दोन हजार रुपये त्यांच्याकडून घेतलेत गोड बोलून त्यांच्याकडून, आणि जे त्यांनी सांगितल्याप्रमाणे एकही त्यांच्याकडे तिथं व्यवस्थित कामं नाहीत. आठ तासाची ड्युटी, एवढं पेमेंट, तिथं गेल्यावरती बारा तासाची ड्युटी, जेवणाची व्यवस्था नाही त्यांची, अशी करून त्यांची फसवणूक केलेली आहे.
हा. कर. आलोय आलोय.
हा मग साहेब थोडं लक्ष घाला तुम्ही त्या मुलांना, त्यांचे काय चार रुपये, आणि समजा त्यांची तक्रार असेल तर तक्रार घेऊन टाका.
चालतंय चालतंय करतो.
हां करा साहेब, तेवढी मदत करा पटोळे साहेब.
हा. हा.
हां तुम्ही कुठल्या पोलीस स्टेशनला आहे? हो.
हा ती त्यातली.
हा हा आले तिथं ह्याच्यावर, ते सगळे आले तिथं पोलिसापाशी.
हॅलो. हा असू दे, दिले का पैसे तुमचे
हा भेटले.
दोघांचे बी?
हा दोघाचे भेटले.
कसे कॅश दिले का ऑनलाईन?
ऑनलाईन.
बाबा ठीक आहे, त्या पोलिसांचे आभार माना. आणि परत असल्या कुठल्याही इंस्टाग्रामच्या, फेसबुकच्या, यूट्यूबच्या नादी लागून कुठल्या कामाधंद्यासाठी जाऊ नका.
हा हा
हा कळलं का?
हा हा
हॅलो,
हा कळालं सर.
मी काय सांगतोय ते ऐक पहिलं.
हा
असलं रील्स वगैरे ही सगळे लुबाडण्याच्या गोष्टी आहेत, त्या गोरगरिबाच्या टाळवरचं लोणी खाऊनी गबरगंड झालेल्या अवलादी आहेत. त्याच्यामुळे ह्यांच्या रील्सला, यूट्यूबच्या चॅनल फिनलला म्हणजे असल्या लिंक बघून आपण कुठलंही पाऊल उचलायचं नाही चुकीचं.
हा हा हो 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 सर.
समजलं का?
हा
हा परत असलं काय करू नका, समजलं?
हो सर. हा
मिळाले ना पैसे?
हा मिळाले मिळाले.
चालेल, मग आभार बिभार व्यक्त करा की आमचे, का सांगायचं आम्ही अजून बी?
हा हा धन्यवाद सर, धन्यवाद धन्यवाद.
हा आणि आपापल्या घरी जावा गपचूप, बरं का?
हा हा
इकडे तिकडे फिरू नका.
हा सर, जातो घरी.
हा दे त्या खेडकरकर फोन दे.
दरके. हॅलो
हा काय झालं रे,
सर धन्यवाद बरं का, भेटले भेटले.
भेटले का पैसे?
हो.
बाबा असल्या कुठल्या नादी लागू नका कशाच्या, बरं का?
नाही नाही आता नाही लागणार सर.
व्यवस्थित आपलं आपल्या गावामध्ये काय काम नाही करत या नगर जिल्ह्यामध्ये.
हो
हा
हो आहेत ते, आता नाही परत नाही असलं काही नाद लागणार.
असली काय कामं करू नका बरं का.
नाही नाही.
हा ठीक आहे, व्यवस्थित घरी पोहोचल्यावर मला फोन करा.
हो हो.
चालेल, ठेवू?
हां हां.
गेली का पोलीसही?
हो चालेल, आहे तुझ्या अजून.
बरं बरं ठीक आहे, चालेल, ठेवू का?
हां हां हो हां हां.
व्यवस्थित घरी जावा आणि मला फोन करा.
हो हो चालतं.
ठीक.
हां.
चला मग या.